कारण आता खूप झालं. गद्दारी, गद्दारी, किती गद्दारी आणि पाटणची गद्दारी. म्हणजे मला नेमकं कळतच नाही, जी काय ते कारण सांगतायत की कोण म्हणतं उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना ही काँग्रेससोबत गेली म्हणून आम्ही गद्दारी केली. मग इथे जे लुटमार मंत्री आहेत, लुटमार मंत्रीच ना, तर पालकमंत्री कसे, पालकच जर का खायला लागले तर ते लुटमार मंत्री आहेत. तर त्या लुटमार मंत्र्यांना मी विचारतोय, अहो तुमचे आजोबा काँग्रेसमधूनच मंत्री होते, मग तेव्हा तुम्हाला काय दिसलं नव्हतं काँग्रेसचं काय झालं? मग त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये यांना कोणी विचारेना म्हणून आपल्याकडे घुसले कळपामध्ये. आपल्याला पण दया आली, कारण बाळासाहेब देसाई आणि आपले शिवसेना प्रमुख यांचे ऋणानुबंध केव्हा होते म्हणून घेतलं. आणि आपल्याला काय माहिती असं लुटमार करणारा करंट असेल. आपण मंत्री केला, आपण मंत्री केला. मग मिंद्यांनी परवा सांगितलं की जी गद्दारी झाली त्या गद्दारीमध्ये हाच लांडा पुढे होता आणि दुसरा कोण होता? दुसरा आणखीन कोण होता ना, महेश शिंदे. ही सगळी अशी माणसं, तुम्हाला काय वाटतं शिवसेना म्हणजे काय गांडुळांची अवलाद आहे? म्हणजे शिवसेनेने मंत्री केलं तेव्हा शिवसेनेत, आता गद्दारांबरोबर जाऊन गद्दारी करून तिकडे मंत्री होणार तर तिकडे. म्हणजे जो करेल मला मंत्री त्याचा होणार मी वाजंत्री, बस वाजंत्री वाजवत, वाजंत्रीचं काम करायचं त्यांनी. ही जी लढत आहे ही लढत मी हर्षदला विचारलं काय, हर्षद म्हणाला साहेब एकटा लढतोय. अरे एकटा कुठे, मी आहे ना, हे आहेत ना तुझ्यासोबत, एकटा कुठे आहे? कारण दुसरे जे कोण उभे आहेत त्यांची काय आपापसात देव देव झाली असेल असं म्हणतात. आणि तुम्ही मला सांगायचं, तीन उमेदवार जे आहेत, एक आहे मस्तीमध्ये वागणारा लुटमार मंत्री, ज्याने संपूर्ण त्याचे एक्साईज खातं हे स्वतःच्या घरच्या लग्नासाठी सगळं काही वापरून घेतलं, लुटलं, अधिकारी वापरले, पैसे वापरले. असं काही समजू नका, मी सुद्धा 2.5 वर्ष मुख्यमंत्री होतो त्यांच्या दुर्दैवाने, आणि माझे सुद्धा काही संबंध आहेत प्रशासकीय विभागात, मला सांगत असतात कुठे कुठे कसा वापर झाला, कुठून कसे पैसे गेले. जरा थांबा, जरा आपली सत्ता आल्यानंतर ही सगळी प्रकरण मी कशी लावतो बघा मार्गी.
कशी मार्गी लावतो बघा. हे एका बाजूला मस्तीत राहणारे हे लुटमार मंत्री आणि दुसऱ्या बाजूला प्रतिस्पर्ध्यांचा आ म्हणणारे. आता नुकतीच दिवाळी झाली आणि दिवाळीमध्ये ती जाहिरात फक्त त्या दिवाळी आली का येते.
आणि काय काय?
त्याच्यानंतर
मुलाच्या लग्नामध्ये तुम्ही सगळ्या यंत्रणा ज्या वापरल्या त्याच्यासाठीचा जो खर्च तो यंत्रणेकडनं तुम्ही वापरला आणि त्याचे सगळे माहिती माझ्याकडे आलेली आहे.
तो एक्साइज एक्साइज
मी 2.5 वर्ष मुख्यमंत्री असल्यामुळे माझे पण काही संबंध आहेत त्या माध्यमातून.
ज्यावेळी आणि ज्यावेळी मी सत्तेत येईन त्यानंतर ह्याचा सगळ्या चौकशा लावेन.
चौकशी लावून.
सर्व चौकशीला सामोरं जायची माझी पूर्ण तयारी आहे. मी माननीय उद्धव ठाकरे साहेबांकडनं हे अपेक्षित केलं नव्हतं की राजकीय भाषणाला येताना, निवडणुकीच्या प्रचाराला येताना कुणी कुणाच्या मुलाच्या लग्नात कुठनं खर्च केला, इतक्या वैयक्तिक पातळीवर जाऊन उद्धव ठाकरे साहेब स्वतःला सुसंस्कृत नेता समजतात. मी म्हटलं तसं ते तर मुख्यमंत्री होतच नाहीत, सोडून द्या. त्यांनी मुख्यमंत्री होण्यासाठी कशा पद्धतीनं महाविकास आघाडी केली आणि 2.5 वर्ष शिवसेनेचं चिन्ह आणि शिवसेना पक्ष कसा कुणाच्या दावणीला नेऊन बांधला हे उभ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्या माझ्या मुलाच्या लग्नात झालेला खर्च हा ऑन रेकॉर्ड आहे. मी सर्व यंत्रणा ज्या आहेत त्या सर्व यंत्रणांकडे मी, माझी पत्नी, आम्ही इन्कम टॅक्स भरतो. त्यामुळं त्याच्या बाबतीतल्या सगळे रेकॉर्ड माझ्याकडे आहे. कसल्याही कुठल्याही चौकशीला मी सामोरं जायला तयार आहे. विकास कामांवर बोलायचा मुद्दा उद्धव ठाकरेंकडे नाही. मी मुख्यमंत्री झाल्यावर राज्याला काय विजन देईन? पाटण तालुक्यातल्या पाटण विधानसभा मतदारसंघात तुम्ही प्रचाराला आला होता, पाटण तालुक्यासाठी माझ्या काय योजना आहेत ह्याच्या बाबतीत काय बोलले का? माझ्या पोराचं लग्न काढलं, मला लुटमार म्हणले. ह्याचा अर्थ पक्षाचं धोरण त्यांच्याकडे नाही, मतदारसंघाच्या विकासाचं धोरण त्यांच्याकडे नाही. राज्य सरकार ताब्यात समजा आलं त्यांचं जे दिवा स्वप्न आहे त्याप्रमाणे तर मी काय करेन हे सुद्धा ते काय बोलत नाहीत. त्यामुळं आता ज्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि अतिप्रचंड जनसमुदाय जो त्यांच्यासमोर आजच्या सभेला होता तो बघून कदाचित ते अशा पद्धतीनं वैयक्तिक पातळीवर बोलले असतील.
त्यांनी दुसरा एक मुद्दा मांडला की आत्ताच्या जाहिरातीत बाळासाहेब ठाकरे यांचं वाक्य टाकलंय की माझा शिवसेनेचं कधीही काँग्रेस होऊ देणार नाही. आणि तुम्हीही म्हणताय की पक्ष का सोडला तर तुम्ही काँग्रेस बरोबर गेला म्हणून, मात्र तुमचे आजोबा काँग्रेसमधून मंत्री झाले होते, मंत्री होते.
माझ्या आजोबांचं राजकीय जीवन याच्यावर भाष्य करण्या इतपत मोठे उद्धव ठाकरे साहेब आहेत असं मला तरी वाटत नाही. माझ्या आजोबांचे आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे काय संबंध होते हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दौलतनगरच्या व्यासपीठावरनं या ठिकाणी जाहीरपणानं सांगितलेलं आहे. जरूर लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई साहेब हे काँग्रेसमधनं मंत्री झाले होते हे सत्य आहे, परंतु तदनंतरच्या काळात काँग्रेसकडनं आमच्या पक्षावर, आमच्या गटावरती, आमच्या परिवारावरती जो राजकीय अन्याय झाला त्या राजकीय अन्यायापोटी आम्हाला पक्षाच्या व्यतिरिक्त वेगळी भूमिका घ्यावी लागली. त्यामुळे त्या राजकीय परिस्थितीनुसार आम्ही शिवसेनेमध्ये माननीय वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला शिवसेनेमध्ये घेतलं. स्वर्गीय मनोहर जोशी सर हे त्याचे साक्षीदार होते. त्यामुळं आता ज्या गोष्टींमध्ये त्या काळामध्ये मनोहर जोशी सरांनी, वंदनीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी बाळासाहेब देसाईंचा नातू हा पोलादी पुरुषाचा नातू हा शिवसेनेमध्ये पाहिजे अशा पद्धतीचं गौरव उद्गार काढून मला सन्मानाने शिवसेनेत घेतलं होतं आणि आम्ही आजही त्याच शिवसेनेमध्ये आणि त्याच धनुष्यबाणाच्या चिन्हावरती लढतोय. आम्ही शिवसेनेचे विचार, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे हिंदुत्वाचे विचार कधीही सोडले नाहीत आणि सोडणारही नाही.
तर तुम्ही होम मिनिस्टर होता, तुम्हाला ते पद दिलेलं होतं महाविकास आघाडीने, मात्र त्याचा तुम्ही दुरुपयोग गद्दारांना ढोकळा खाण्यासाठी गुजरातला नेण्यासाठी केला.
काय पुरावा त्यांच्याकडे या बाबतीतला आहे? खुलेआम आम्ही गेलो ना, आम्ही काय अशा पद्धतीने लपून छपून नाही गेलो, आम्ही खुलेआम गेलो. जे मतदान होतं विधान परिषदेचं ते मतदान करून आम्ही गेलो. आणि मग मी जर माझ्या गृहराज्यमंत्रीपदाचा दुरुपयोग केला असं माननीय उद्धव ठाकरे साहेबांना म्हणायचं असेल तर तुम्ही मुख्यमंत्री होता. गृह विभागाच्या राज्यमंत्र्यापेक्षा इंटेलिजन्स माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडं खूप स्ट्रॉंग असतं. त्यामुळं मग हे तुमचं फेल्युअर नाही का मुख्यमंत्री म्हणून? तुम्हाला नाही कळालं का की आपले 40 आमदार आपल्यापासून बाजूला गेलेत? राज्यमंत्री गृह याच्यापेक्षा मुख्यमंत्र्यांचं इंटेलिजन्स हे खूप स्ट्रॉंग असतं. मिनिटा मिनिटाला मान्य मुख्यमंत्र्यांकडे इंटेलिजन्सचं ब्रिफिंग होत असतं, मग त्यांचं फेल्युअर नाही का? हा, पुढं.
मी शरद पवारांना सोडलं नाही, आमदारांच्या आग्रह खातर त्यांना पक्ष सोडला असं अजित पवार म्हणाले.
नाही तर दादांचं वाक्य मी ऐकलं नाही, पण माननीय अजितदादांची पहिल्यापासूनची भूमिका होती. महायुतीचं सरकार जेव्हा माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही केलं, अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले आमदार आमचे मित्र आहेत, ते खाजगीत आमच्याशी चर्चा करायचे की आपल्याला विकास कामांसाठी महायुतीबरोबर आलं पाहिजे. त्यामुळं माननीय अजितदादा जे म्हणतात की आमदारांचा आग्रह होता आणि ही वस्तुस्थिती आहे, तसं असल्याशिवाय 40-42 आमदार ही माननीय अजितदादांच्या बरोबर वेगळी भूमिका ती घेऊ शकले नसते. आणि माननीय आमदारांचं राष्ट्रवादी काँग्रेसमधले हीच भूमिका होती की आपल्या मतदारसंघातली जर विकासाची कामं करायची असतील, मतदारसंघामध्ये जर आपल्याला लोकांच्या पुढे काही काम घेऊन जायचं असेल तर आपल्याला महायुतीमध्ये आलं पाहिजे. ही जरूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या आमदारांची भूमिका होती. तसं मत अनेक आमदार त्यांच्या पक्षातले खाजगीत आमच्याबरोबर आमच्याशी चर्चा करताना देखील बोलून दाखवत होते.
भाजपनं बटेंगे तो कटेंगे हा अजेंडा राबवायला सुरुवात केली. त्यांचा हा पक्षाचा वैयक्तिक आहे असं ते इतर अशोक चव्हाण असतील किंवा अजित पवार असतील त्यांनाही मान्य नाही. तर तुमची शिवसेना म्हणून काय भूमिका आहे?
नाही, मी हे कोण भाष्य केलं तेच ऐकलेलं नाही. मुळात कुठल्या संदर्भातनं केलं तेही ऐकलेलं नाही. आता बघा, तुम्ही बघताय सगळे लोक, आम्ही आमच्या आमच्या मतदारसंघात गेली महिनाभर झाले रोजच्या रोज प्रचारात आहे. आम्ही सकाळी 7-8 वाजता बाहेर पडतोय, रात्री 11-12 वाजता परत येतोय. त्यामुळे हे वर्तमानपत्रातनंच किरकोळ आम्ही वाचले. जे कोणी बोलले असतील वक्ते <coughs> किंवा नेते कुठल्या संदर्भाला धरून बोललेत हे पूर्ण ऐकावं लागेल, पाहावं लागेल, त्याशिवाय त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
8 आमदारांनी 2 मंत्री घरवापसीसाठी त्याच्या संपर्कात होते.
त्यांनी उघड करावी नावं. जसं त्यांनी फिगर सांगितली 2 मंत्री आणि 8 आमदार, त्या मंत्र्यांची त्या आमदारांची नावं जाहीर करावीत. नुसती नावं जाहीर कोणी करेल कोणाची नाव, त्याला एव्हिडन्स द्या, त्याला काय पुरावा द्या, कोण कोणाच्या संपर्कात होता, कसा होता, फोनवर जर संपर्क झाला असेल तर कोणाच्या फोनवरनं झाला, त्याचं रेकॉर्डिंग असेल तर ते दाखवा. तुम्ही मगाशी सुद्धा मला कोणीतरी विचारलं सकाळी की मातोश्रीमध्ये म्हणजे काय मातोश्रीच्या संपर्कात होते, तुम्ही म्हणलं मातोश्रीमध्ये तर सगळीकडे CCTV आहेत, मेन गेटला आहे, ड्रम गेटला आहे, एंट्रन्सला आहे. त्यामुळं असलं तुमच्याकडे कोणी आमच्यातले आमदार आलेले, मंत्री आलेले, काढा ते CCTV footage आणि दाखवा, करा व्हायरल मीडियामध्ये, होऊन दे दूध का दूध पाणी का पाणी. जो कोणी तुमच्या संपर्कात असेल तुम्ही सांगा ना, नाव सांगा, ठिकाण सांगा, कोणाकडनं संपर्क केला ते सांगा. संदिग्ध बोलू नका, हवेत तीर मारू नका, त्याला पुराव्यानिशी समोर आणा, आम्ही त्याचं उत्तर देऊ.
फक्त जय भीम म्हणलं नाही म्हणून मला विलासराव देशमुखांनी मंत्री केलं नाही असं नितीन राऊतांचे व्हिडिओ व्हायरल होत आहे.
नाही, मला माहिती आहे. आता विलासराव माननीय स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब जाऊन बरेच वर्ष झाली, त्यामुळे आता त्याच्यावरती आता भाष्य करणं कुठे मगाशी म्हणलं तसं नितीन राऊत साहेब कुठल्या संदर्भानं बोलले, काय बोलले माहित नाही. देशमुख साहेबांना जाऊन आता जवळपास 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला, त्यामुळे इतक्या जुन्या वक्तव्यावरती माहितीच्या शिवाय बोलणं योग्य नाही.
महाविकास आघाडीकडून 165 ते 180 जागा दावा केला जातो, महायुतीचा काय दावा आहे?
महायुती बहुमतापेक्षा खूप पुढचा आकडा गाठेल. बहुमत सरकार करायसाठी जेवढं लागतं त्या संख्या बळापेक्षा कितीतरी जादा आमदार हे महायुतीचे निवडून येतील.